नमस्कार आपल्या आठवणीतलं बालावरती या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे आज आपण जुन्या पाठ्यपुस्तकातील मुंग्यांचा विजय हा धडा पाहणार आहोत तर चला सुरू करूया एक होते जंगल जंगलातील झाडांवर छोटे मोठे पक्षी माकडे खारी कीटक आनंदाने राहायचे त्या जंगलात एक हत्ती राहत होता तो आपल्या मोठ्या डोक्याने झाडांवर दडका मारायचा झाडे खाली पडायची पक्ष्यांची घरटी मोडून जायची अंडी फुटायची पक्षी भरारा उडायचे छोटे छोटे प्राणी इकडे तिकडे पळायचे सारे मग दुसऱ्या झाडावर जायचे सगळ्यांची धावपळ बघून हत्ती हसायचा सारे प्राणी पक्षी दुसऱ्या झाडाकडे गेले की तोही तिकडे जायचा ते झाड पाडायचा मग प्राणी पक्षी तिसऱ्या झाडाकडे शे। जात हत्ती तेही झाड पाडायचा शेवटी सर्वांनी मिळून हत्तीला विनंती केली की त्याने झाडे पाडू नयेत दुसऱ्यांना त्रास देऊ नये त्याने सुखात राहावे इतरांनाही सुखाने राहू द्यावे हत्ती म्हणाला तुम्ही कोण मला सांगणार मी आहे इथला राजा मला हवं ते मी करणार असे म्हणून हत्तीने सोंडेने एक झाड उपटले त्या झाडाच्या जवळच मुंग्यांचे भले मोठे वारळ होते त्यात खूप मुंग्या राहायच्या मुंग्या हत्तीला म्हणाल्या हत्तीदादा हत्तीदादा आमचं घर पाडू नकोच रे पिवल्याशा मुंग्यांनी दादा म्हटलेल्या हत्तीला आवडलेली नाही तो म्हणाला दादा नाही राजा म्हणा मला राजा एक मुंगी म्हणाली राजा दुसऱ्यांचं रक्षण करतो त्यांची घरं नाही पाडत तुझ्यासारखी हत्ती आता मात्र फारच चिडला हे चिमुरडे फारच बोलते आहेस असे म्हणत तो रागारागाने मुंग्यांचे वारोळ सोंडेने पाडू लागला त्याबरोबर वारोळातल्या सगळ्या मुंग्या बाहेर पडल्या आणि हत्तीच्या सोंडेत शिरल्या सोंडेच्या आतील नाजूक कातडीचा त्यांनी कडकडून चावा घेतला ची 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 करत हत्ती ओरडायला लागला त्याला काही सुचे ना त्याने आपली सोंड झाडाच्या खोडावर धडाधड दाड़ आपटायला सुरुवात केली आपटून आपटून आप हत्तीचीच सोंड दुखावली हत्ती रडकुंडीला आला मुंग्यांना बाहेर येण्यासाठी विनवू लागला मुंग्या म्हणाल्या इथून दूर जाशील की नाही हत्ती म्हणाला हो हो जाईन झाड पाडायचे सोडून देशील की नाही हो हो झाड पाडणं सोडून देईन मग हत्तीच्या सोंडीतून साऱ्या मुंग्या बराबर बाहेर आल्या तसा हत्ती मान खाली घालून निघून गेला सगळ्या पक्ष्यांना प्राण्यांना कीटकांना आनंद झाला इवल्याशा मुंग्यांच्या एकजुटीमुळे आणि धाडसामुळे साऱ्यांचे संकट टळले सगळ्यांनी मुंग्यांना शाबासकी दिली तर मित्रांनो तुम्हाला हा धडा कसा वाटला ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि असेच धड्या ऐकण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच चॅनलवरती अपलोड केलेले बाकीचे व्हिडिओ बघायला तुम्ही विसरू नका आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा धन्यवाद